मौसम नया बनाएंगे, अपने अपने नापों का वो खुद ही कफन सिलाएंगे। आवाज तिरंगा है, ऐलान तिरंगा है, मेरी जान। ये आन तिरंगा है, ये शान तिरंगा है, मेरी जान तिरंगा है, मेरी जान। जलवा तेरा जलवा। ये वो चोला है कि जिस पे झोला, मेरा रंग दे बसंती चोला, रंग दे बसंती चोला। देखा था जिसको आज वही दिन आया है, शूली के उस पार खड़ी है, मौत ने हमें बुलाया है। आज मौत के मेरा रंग दे बसंती चोला, आज रंग दे, आज रंग दे मेरा।
हॅलो, सर्व युवकांनी आणि युवतींनी जिजाऊ चौकापर्यंत वापस जायचं आणि
विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उच्चल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की
जय! भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
संविधानाचा, भारतीय संविधानाचा, शहीद जवान
अमर रहे! अमर रहे!
शहीद जवान शहीद जवान धन्यवाद.
अमर रहे! अमर रहे! अमर रहे!
च्या वतीने शहीदांना मानवंदनेचा TV सेंटरचा कार्यक्रम घेण्यात आला, सर, काय सांगा?
आज 26/11 जो मुंबईवर भ्याड आतंकी हल्ला झाला होता, त्या हल्ल्यामध्ये ज्या आमच्या जवानांनी, ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना वीरमरण आलं, अशा अधिकाऱ्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठीचा हा कार्यक्रम आज आयोजित करण्यात आलेला होता. भारतीय संविधान हे जगातलं सर्वश्रेष्ठ संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्षे 11 महिने आणि 11 दिवस अथक परिश्रम करून हे संविधान तयार केलेलं आहे आणि ह्या संविधानाच्या माध्यमातून देशानं एक मोठी प्रगती केली आहे. आज आमची 5 ट्रिलियनची अर्थव्यवस्था होण्याच्या मार्गावर चाललेली आहे. देश आमच्या अमेरिकेचा जो दरडोई उत्पन्न आहे त्या दरडोई उत्पन्नाला गाठेल या भविष्यात पुढे, ही अशी रचना ह्या भारतीय राज्यघटनेनं केलेली आहे. सर्व समाजाला घेऊन, सर्व धर्मांना घेऊन ह्या देशाचा विकास कसा होईल यासाठी आमचं संविधान मार्गदर्शक ठरलेलं आहे.
या निमित्ताने आज जे शहीद दिन आणि संविधान दिन दोन्ही साजरा करण्यात आला, विद्यार्थ्यांना आणि नव तरुणांना काय संदेश देणार तुम्ही?
दुश्मनाने आमची राज्यघटना ज्या दिवशी 26/11ला तयार झाली तो दिवस हेरून मुंबईवर जो आतंकी हल्ला केला तो अत्यंत निषेधार्ह आहे. आणि असे जे आमचे राष्ट्रीय दिवस आहेत त्या दिवशी आमच्या सर्वांनी जागरूक राहिलं पाहिजे. असे काही हल्ले होणार नाहीत या दृष्टीनं पण सतर्क राहिलं पाहिजे आणि अशा ज्या प्रवृत्ती आहेत अशा प्रवृत्ती उत्पन्न होणार नाहीत समाजामध्ये यासाठी सुद्धा तरुणांनी जागरूक राहिलं पाहिजे, हा संदेश आम्ही तरुणांना देऊ इच्छितो.
आपण पोलीस डिपार्टमेंटमध्ये मोठे अधिकारी राहिलेले आहेत. आपण एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून सेवानिवृत्त देखील झालेले आहेत. आपल्यासोबत असे असंख्य अधिकारी आहेत, पण आपल्यालाच या दिवशी, संविधानाच्या दिवशी किंवा शहीदाच्या दिवशी कार्यक्रम घेण्याची हे पडली, बाकी लोक आपल्यासोबत सहभागी का झाले नाही?
असं काही नाही, शहरामध्ये विविध ठिकाणी कार्यक्रम होत आहेत. पोलीस आयुक्तालयामध्ये कार्यक्रम झाला, SP ऑफिसला कार्यक्रम झालेला आहे. हा एक छोटेखानी आमचा एक प्रयत्न आहे की असे कार्यक्रम प्रत्येक चौका चौकातून झाले पाहिजे, सर्वांनी पुढं आलं पाहिजे आणि अशा पद्धतीचे कार्यक्रम घडवून आणले पाहिजे. तर म्हणजे आमच्या देशात देशभक्ती कायम राहील आमची आणि देशाच्या प्रती नागरिकांचा जो आहे आदर तो सुद्धा कायम राहील. हा आमचा एक छोटासा प्रयत्न आहे. असं काही नाही की सर्व पोलीस अधिकारी त्यांच्या त्यांच्या परीने शहीदांना श्रद्धांजली अर्पण करत आहे.
आपलं सर, आपलं नाव?
बालाजी सोनटक्के, माजी सहाय्यक पोलीस आयुक्त, सध्या शिव फुले शाहू आंबेडकर विकास प्रबोधिनी याचं मी काम करतो. या महान विचार आमचे जे समाजसुधारक आहेत शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार बहुजनामध्ये आणि समाजामध्ये प्रसारित करण्याचं काम आम्ही सध्या या माध्यमातून करत आहोत. त्याशिवाय आम्ही पोलीस पब्लिक अकॅडमी स्थापन केलेली आहे की ज्या माध्यमातून पोलीस पब्लिकच्या पोलीसच्या मुलांना, होमगार्ड्सच्या मुलांना आणि पब्लिकमधल्यांना सुद्धा एक कमीत कमी दरामध्ये चांगलं एक ट्युशन मिळावं, चांगली शिकवणी मिळावी आणि त्याच्या माध्यमातून आमच्या समाजामध्ये चांगले अधिकारी घडायला पाहिजे, बहुजन समाजातले अधिकारी झाले पाहिजे, मोठ्या पदावर गेले पाहिजे, सर्वांना समान संधी मिळाली पाहिजे. यासाठीचे प्रयत्न या पोलीस प्रबोधिनीच्या माध्यमातून केले केले जाणार आहेत आणि पोलीस अकॅडमीच्या माध्यमातून केले जाणार आहे, पोलीस पब्लिक अकॅडमीच्या माध्यमातून.
Thank you sir.
धन्यवाद.
Thank you sir.
तो काम पण बोलत नाही.
सर, 26/11 जो भ्याड हल्ला झालेला आहे, तर त्यांनी ठरवून केलेला आहे का, जसं भारतीय संविधान दिन असतो त्या दिवशी?
हो, जसं की सरांनी आता सांगितलं की तो दिवस त्यांनी 26/11 जो आहे तो ठरवूनच त्यांनी कुठंतरी हा केलेला आहे. आणि आम्ही पोलीस फॅमिली वेलफेअर असोसिएशन व स्पर्धा परीक्षा कोचिंग क्लासेस संघटना गेली 10 वर्षापासून हा जो आहे कॅन्डल मार्च हा सतत आम्ही राबवत आहेत. शहीदांच्या आठवणीत हा कॅन्डल मार्च जो आहे तो आम्ही काढत आहेत आणि यापुढेही कसं आम्हाला काढता येईल आणि शहीदांची जी आठवण आहे ती विद्यार्थ्यांना एक जे आहेत की ज्यांनी आपल्यासाठी जी कुर्बानी दिलेली आहे ते आम्ही प्रत्येक वर्षी हा जो आहे तो कॅन्डल मार्च काढतच असणार आहे आम्ही. आणि त्या सकाळी जी आहे आमची मॅरेथॉन स्पर्धा असते प्रत्येक वर्षी, पण या वर्षी पोलीस भरती असल्यामुळे आम्ही ॲड पडली आहे, त्यामुळे आम्ही यावर्षी मॅरेथॉन स्पर्धा घेतली नाही, कारण की रोडावरती विद्यार्थ्यांना पळावं लागतं, कुठल्याही विद्यार्थ्याची इजा होऊ नये, त्याचं काही दुखापत होऊ नये, यामुळे आम्ही यावर्षी कॅन्डल मार्चच घेतला, मॅरेथॉन स्पर्धा ही आम्ही घेतलेली नाही.
बरं, जे नवीन आता जवान भरती होतील, पोलीस होतील, त्यांना काय संदेश देणार आपण?
जे नवीन जवान आणि पोलीस भरती होतील की त्यांना हाच संदेश आहे की बाबा देशसेवा कशी केली जाईल.
देशसेवा.
आमच्या अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही तेच विद्यार्थ्यांना शिकवत असतो. फक्त आम्ही फक्त एक टीचिंगच नाही, त्यांना व्यक्तिमत्व कसं घडावं या पद्धतीने पण आम्ही त्यांना वारंवार शिक्षण आम्ही हे देत असतो. जसं की आमचा टीचर स्टाफ आहेत, आमचे ठाकरे सर आहेत,
पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट.
पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट यावर देखील आम्ही विद्यार्थ्यांवरती काम करत असतो.
आणि dedicated for service.
Service.
Okay, thank you sir.